तर ही आंबाडी लावेला आहे एवढी यो नांगा ना आता भुसलाय कसा वाय करायला आहे तो यो असंच वाय करून राहिला मर भुसलाय. तर नांगा जरा दवा आहे तो आता ठेवेला आहे मारंबर जरा कचे गावाला राहत हवीस, कचे पाडीत राहत हवीस, कचे डोंगर खोलीत राहत हवीस, कोणी बारीक दादू कोणी वाडगोबा वाडघीना हवी तिला अख्खीला जोहार ना. यो मी निघाला आहे सकाळ सकाळीच दहा वाजत आता सकाळचं. तर आताच उतरला आहे बिल्डिंग तसंच बिल्डिंगवरची ना. आता जात आहे मी जसं लावेला आहे भाजीपाला जरा, भाजीपाला म्हणजे असंच काय काय लावेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवा काय काय लावेलं आहे ती. तसंच जर नागू मग हे नागा ना जसं जावं लागे राहणार राहणारची तसं ते आपल्याकडे घराघर आहे तसंच इकडं पण हे जंगल जसं आहे जरा माझी तरी हवी जागा. आपल्याला काय करायचं, आपल्याला काय निचला राहत आहे तर नाही ना राहू काय ना काय करतच राहणार होती काय सांगशी घरावर. तर काही काही इकडे एखादा डोबी आणत घुसलात म्हण अख्खा इकडे चाटून जाता. आम्हाला वय जो करलाय पण नागोबर काय हालत आहे चला ना तसं जाण नागू. हे नागा ना आता मी जरा अख्खा माल लावेला आहे, आंबाडी लावेला आहे, भेंड लावेला हा ना चवली लावेला होते पण ते भुसलात ना उंदीर इकडे येत उंदरा ते चवलं तर अख्खं करडून करडून टाकलं ते काय सांगशी ना. ह्यो डोगरीचा तसा आहे एक ना इकडची आहे बिल्डिंग हा ना ही जी बिल्डिंग दिस ना इथंच मी राहा. तर तशी मग आला तो आता भिंड ना लागत हा पण ते काय जरा कीड जशी लागली आहे तर नांगा लागल आम्हाला दवा शिपा लागल. तर भिंड तर फुलांना लागलं आता हे काय लागेल हो एक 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 दिसत काय तर आता लागती लागत पण तर जराक दवा मारा लागल. हे एक पानं काय ना हे जरा याला हे जसं इथं कीड जसं लागेल आहे तर बरं आम्हाला दवा मारू आहे जरा आता ठेवेल आहे. तर नांगा जरा दवा आहे तो आता ठेवेल आहे मारम बरं जरा दवा मारू ना मगा जाय. ही नागा ना ही उंदराने कसं काम काढायला ते सुलाय मार कच्ची नाही येत कोण जा अख्खर अख्खं ही वाटूच पडेल ती काय. हे चवलं होतं बेस्ट होतं हे दिलं तर चवलं पण ते अख्खं खाण टाकला होती चवलंच भुसलाय मरेल करडून करडून टाकलं. अत्था भली गोट आहे येऊन नागा ना आता भुसलाय कसा वाय करायला तो ह्यो असंच वाय करून राहिला मर भुसलायचा चा बाजूला धरून तुम्ही. तर जरा दवा होता ठेवला होता आता तो मारला आहे वरत भेंडीची पानं जरा खादेल जसे होते किडी ही तर मारला तर वर नागू आता करवेलीचं ना असं वेळ लावेल पण ते लागत का नाही का माहित. वालकाच्या बियात नाही मिळलं मला या वर्षा, नाही तर तेव्हा लावायचा होता. गेल्या वर्षा फक्त आंबाडीत लावलं तर या वर्षाच भेंड्याना असा आका लावला आहे. तर एकदा घेऊन जातील ना आंबाडी ते खाली दोन एकदा. तर ही आंबाडी लावेला आहे एवढी आमचे पुरता तर बस इंदा एवढी इकडच्या लोकांना काय सुध नाही पण खाजी काय खा मिलं काय काय नाही. फक्त मी इकडे नागात माझा नागत राहत बस बिल्डिंगमधून, बिल्डिंगाची नागत राहत मजे माझी. मी काय करत राह इकडे ना काय नाही ते तिला कोण सांगेल आपली कोण ते तर माहीत लोकांना आदिवासी माणूस असा, पण ते आपल्या नादात नाही लागत. तिला काय ऐकवले तिला काय बाजारात त्यांना घेऊन यायचा, पण आपल्याला काय जराक लावून खादेल ती बेस असा का नाही. चला जाय बरं आता घरा. सेकावा जसं आहे आज पाणी तर नाही आहे पण सेकावा लागला आहे. आता झाला ना टाईम साडे दहा असं झालं ते काय सकाळचं. जाय घरा, अजून पोरांना शाळा आहे दुपारचे, तर त्याची मग तयारी करायला लागेल ना जरा. तर चला नांगत राहायचास. <laughs> यो माझे मघारची यो आहे ना यो सिंगल्याचा झाड, पण असा बेस सेकावा ना काय मग असं साहायला जरा केव्हा आहे ना फार बेस वाट हिवा हिवा. मग आता उभा राहिला काय असं वाटतं काय आता जायच नाही पुढे. बेस सेकावत आहे ते काय ना केवढा सेकावत आज अखा साप दिसत आहे ना रे, ढगा नाही दिसत काय नाही अखा ते बेस्ट सेकावत आहे. जाय बरं घरात जायचं, अजून तर चहा पण नाही दिलाय, कारण काय खा लागेल, भूक जशी लागली आहे जरा. बारीक तावसे गावाला वाढेल का नाही खेडेगावात ना. पैसा एक अशी चीज आहे मजबुरी, काय पैशासाठी असा हिंडा लागे शहराला, पण जरा टाईम काढून ना असा जंगलात येसी ना काय जीवाला फार शांती मिळेल जरा. जे मला बेस्ट वाटे ना काय सांगू नको. सकाळ सकाळी तिकडे याला काय असे पाखराचा आवाज ना एकदम हवा, असं वाटतं काय मी इकडे शहरात आहेत नाही ठाण्याला, असं असं वाटतं काय मी आहे घरात. ते तर मी तिकडे जराक लावून ठेवेल असाच जराक भाजीपाला म्हणजे आंबाडी भेंड नाही लावून ठेवेल नाही ना, असं राहावं नाही. आपली आदिवासी माणसा जंगलात राहील माणसा असं नाही राहायला. पण काय करशी, पैसा अशी एक चीज आहे मजबुरी का त्यासाठी असा हिंडा लागेल. पण तिथची पण टाईम काढून असा नेचर एन्जॉय करा पाहिजे. कोडाकू माणूस बिझी व्हावा ना, कोडाकू कामात व्हावा, फार कामात व्हावा, तरी पण जर पंधरा वीस मिनटं काढून असा हिंडत नाही होणार तर काय फायदा नाही जगून. तर आज तर अजून मस्त वाटला, फार बेस्ट वाटला. जाय आता घरा ना. अजून एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला मी, जर माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडेल ना तर चॅनल आहे तो माझा आदिवासी व्लॉग्स, त्याला जर सबस्क्राईब करजास ना लाईक पण करजास, की आता आपली माणसं पुढे जा पाहिजेत. जर कोणाला खरोखरच वाटत हवा, म्हणजे मनाची वाटत हवा ना काय, हां सपोर्ट करा पाहिजे असं आपल्याला, आपला पण काहीतरी दाखवा पाहिजे आपला आदिवासीचा हा सगळा. तर माझे परीने मी जोडा दाखवता येईल ना थोडा दाखवायचा प्रयत्न करन, पण टाईम काढून दाखवन केलं. चला हा काम करजास.